हाय, नमस्कार सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा? झाला का चहा सर्वांचा? हाय सूरज दादा, हाय. कुठून बोलता तुम्ही? चहा पिला का तुम्ही? हाय सर्वांना, कसे आहेत सर्वजण? काय मग कसे सर्वजण? झाला का चहा सर्वांचा?
कोण कोण आहेत बोला सर्वांनी. सर्वांनी कमेंट करा छान छान. आरो या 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 या. आलं काय खाता तुम्ही? काय खाता? काय खाता? कसं आमचा आरो आलो आलू गेला. मी पांढरा शिपट झालाय नुसता. नुसतं माती खेळते ती, नुसती माती खेळते ती. हे आमचा आरव. काय खाल्ले तू? काय खाल्ले तू?
देखो रे खाती खाती खाती.
हाय श्रीकांत दादा, हाय. कुठून आहे? सोलापूरचे आहे दादा मी. तुम्ही कुठून आहात?
कुंडल फुटाओ.
<laughs>
आदमी कौन है बे? आदमी खाना कुत्ता है.
अं, कोण कोण आहेत? अच्छा, तुम्ही कुठले आहात? तुम्ही परभणीचे का? बरं बरं बरं. झाला का चहा पाणी तुमचं? असं काय, असं असं काय असं. सोलापूर जवळ मोहोळ आहे का? हो, सोलापूर जवळ मोहोळ आहे. मोहोळचेच आम्ही. तांबोळे गाव आहे आमचं.
हम लोग.
बोला सर्वांनी, लाईक करा, छान छान कमेंट करा.
तुडू के
उठ उठ.
तुडी तुडू.
कोण कोण आहेत लाईव्हला अजून? दिव्या. रेंज नसेल. वच्चाल पाणी अंगावर. दिसतो का दादा व्हिडिओ क्लिअर?
कोण आहे ते? माझे मिस्टर आहेत. अं, ओके ताई, ओके दादा, चहा पिला का तुम्ही? चहाचा टाइम झालाय म्हणून विचारलं. हो, झाला का? बर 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 बर. अजून काय म्हणता मग? चालते ताई, येतो नंतर. Okay okay. मी तुला ताई हेल्प करशील का म्हणून विचारलं, तू रिप्लाय दिला नाही. हो, काय पाहिजे माहिती दीक्षा ताई तुला? काय माहिती पाहिजे सांग, म्हणजे सांगेल तुला मी. विचार लाईव्ह मध्ये सांगेल तुला. हम्म, लाईट लागली. हम्म, विचार काय विचारायचा आहे? मटनवाले दादा हाय बोला. काय करता तुम्ही? झालं का चहा पाणी? हम्म, अजून काय म्हणताय? बोला फटाफट, सर्वांनी कमेंट करा. क्यों समझ जाओ. कुठे आहे? घरी आहे दादा मी. जय भीम विशाल दादा, जय भीम तुम्हाला पण. जय भीम. झालं का चहा पाणी तुमचं विशाल दादा? कुठून आहेस? मी तांबूळचे आहे. तालुका मोहोळ आहे आमचा. जा कापड पुसा. <laughs> हम्म. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सौंदनेला येणार आहे मी बकरी बघायला थोड्या वेळाने. बर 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 बर.
आमची पण शेळी विकायची.
मटनवाले दादा, तुम्ही मोहोळचे आहेत का? मी कराडला आहे. बर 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 दादा. मटनवाले दादा, तुम्ही कुठले आहात? घरी आमच्या बकरी नाहीत, पण घरी आमच्या शेळी आहे इकायला. बकरी नाही, शेळी विकायची आहे.
शेळी विकायची.
दिवसाचा बल्ब का चालू ठेवला आहे? काय नाही, लाईट आहे, चालूच असते ती. आता लाईट आली, लाईट गेली होती म्हणून. वल्लाय पिला चारू आला आमचा आरू. होय होय बहीणजी. होय, अगं आमचा आरू कसा आलाय, हिंडून हिंडून आलाय. हा फुगीर कुठला, फुगाय फुगा आला हिंडून हिंडून. मागे बघ. हो, ती बल्ब चालूच असतो. अच्छा. हे आमचे मालक आहेत. येऊ का मग? दाजीबा आहेत ते का व्यवहार करायला? आहेत की दाजीबा घरीच आहेत.
या म्हणा या.
हम्म, हो का? हो. तुम्ही मोहोळचे आहेत का मटनवाले दादा? कुठं माहित नाही बाबा, तिथं माती खेळ होतं बघ, पडले तर जा. शेळ्या पाटा सगळं चालतं आपला. बर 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 बर.
या हाय म्हणा.
हो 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 बर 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 बर. तुम्ही मोहोळचे आहेत का पण? हम्म. अजून कोण कोण आहेत लाईव्हला?
हम्म.
हम्म. दाजीबा आहेत का व्यवहार करायला?
आहेत म्हणा.
हम्म. अजून कोण आहेत? तो तिकडे ती बघा. ओय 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 ओय, पडचाल पडचाल. आरव आरव गावलं का?
गावलं का?
पडलेलं गावलं. अनगरचा आहे मी मोहोळ. अनगरचा आहे मी मोहोळ आणि सोलापूरमध्ये दुकान आहे. मोहोळमध्ये दुकान.
बरं बरं, या म्हणा या म्हणा.
बर बर बर. मोहोळमध्ये कुठे दुकान आहे?
किती वेळ लागले यायला म्हणा विचार.
कुठं आहे मटनवाले दादा तुमचं दुकान मोहोळमध्ये?
हम्म, ओके बाय. चालतंय. सहाला सहाला काय म्हणतात तुम्ही सहाला? अय आरव, ए आरव. राग रोड.
वरा बोललो.
हम्म, बर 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 बर. असू दे, असू दे, असू दे. अजून कोण आहेत लाईव्हला? चला सर्वांनी पटपट चांगले चांगले कमेंट करा सर्वांनी. पैलवान पृथ्वीराज मोहोळ तुम मोहोळ तुमच्या गावचा आहे ना? पैलवान पृथ्वीराज कोण आहे?
पृथ्वीराज हे हे डंपे.
नाही, मी नाही विचार. तुमच्या गावचा आहे ना पैलवान पृथ्वीराज मोहोळ तुमच्या गावचा आहे ना? काय आम्हाला कळना आता. पृथ्वीराज आमच्या भाच्याचं पण नाव आहे. मग तुम्ही नेमकी कोणाला विचारता काय माहीत नाही. संदीप नाव आहे यांचं. संदीप संदीप दादा कुठले मला काय माहीत नाही. ओके, चालतंय. बाय सर्वांना. भेटू संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. बरोबर, बाय सर्वांना. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. संध्याकाळच्या लाईव्हमध्ये भेटू साडेनऊ दहाला.